राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल 20 ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्समध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. 20 जानेवारी ते 10 फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्समध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
तर आज आपल्या साईनाथ मल्टीस्टेटच्या मुदाळच्या शाखेला 3 वर्ष पूर्ण होऊन आपण चौथ्या वर्षात पदार्पण केलेले आहे. याच्या निमित्तानं आम्ही एक आमच्या महिला सभासदांसाठी एक योजना आणलेली आहे, साईनाथ महिला समृद्धी गट योजना, ज्याच्यामध्ये आपण 5 महिलांचा ग्रुप करून त्याच्यासाठी आपण एक 55,000चं प्रत्येक ग्रुपला फंडिंग करणार आहोत. असे आपण 1000 ग्रुप पहिल्या टप्प्यात आपण बनवतो आहोत आणि या महिलांना आपण रोजगार निर्मितीसाठी आणि उद्योगधंद्यासाठी मदत करणार आहोत. त्यांना फक्त मार्गदर्शन नसून तर त्यांची साथ आणि शेवटपर्यंत जो प्रोडक्ट ते बनवते ते मार्केटमध्ये नेऊन त्याच्यातून 4 पैसे त्यांच्या हातात येईपर्यंत आमचा साथ राहणार आहे त्यांच्यासोबत, जेणेकरून ते 2 पैसे एक्स्ट्रा मिळतील, आमचा EMI properly टाईमवर येईल आणि एक्स्ट्रा आलेला पैसा अर्जंट बँकेत डिपॉझिट म्हणून येईल. आणि एकंदरीत ग्रामीण भागाचं अर्थकारण पुन्हा एकदा सहकारच्या माध्यमातून घरोघरी पोहोचेल. एक ती 5 कुटुंब जी एका ग्रुपमध्ये असतील ती एकमेकांना सहकार्य करतील आणि सहकारमध्ये खूप पॉवर आहे. तर पुन्हा एकदा आम्ही सहकारची समृद्धी ही योजना गावोगावी, खेड्याखेडे, घरोघरी घेऊन चाललो आहोत साईनाथच्या माध्यमातून. त्यासाठी सर्वांचे आशीर्वाद आम्हाला यापुढे मिळत राहावे हीच एक विनंती. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.